नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. महाडमध्ये बंड फ्लॅट फोडून चोराने मारला डल्ला, लंपास केला 8,90,000चा ऐवज. शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल. माझे कोकणच्या बातमीची दखल, महामार्ग बांधकाम विभागाला आली जाग, सावित्री पुलाची प्रशासनाकडून दुरुस्ती. पेण तालुक्यातील अनेक जीर्ण गंजलेले विद्युत खांब बदलण्याची मागणी, अन्यथा आंदोलनाचा दिला इशारा. आणि परत एकदा किरण सामंतांची गुगली, धावायला सुरुवात करणार असल्याची घेतली शपथ, राजकीय चर्चेला आले उधाण. पाहूया सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील महाड शहरातील प्रभात कॉलनी परिसरात असलेल्या एका इमारतीमधील फ्लॅट अज्ञात चोरट्याने फोडून घरातील दागिने आणि महत्त्वाची कागदपत्रे लंपास केले. साई पॅलेस इमारतीमधील दुसऱ्या मजल्यावरती असलेला सेऊल सुभाष शेठ यांच्या मालकीचा फ्लॅट अज्ञात चोरांनी फोडलाय. या अज्ञात चोरांनी घरातील सोने आणि चांदीचे दागिने तसेच घरासंदर्भातील महत्त्वाची कागदपत्रे लंपास केल्याची घटना घडली. या फ्लॅटच्या दरवाजाची कडी कोयंडा तोडून हत्याराने कपाटांना दार उघडून लाकडी लॉकर देखील फोडलेले आहेत. लॉकरमध्ये असलेले सोन्या चांदीचे दागिने तसेच काही सोन्याच्या वस्तू तसेच चांदीचे दागिने आणि 2,50,000 रुपये रोख रक्कम, इतर कागदपत्रे असं असून 8,90,150 रुपयांचा ऐवज चोरांनी लंपास केलाय. या प्रकरणी सेऊल सुभाष शेठ यांनी फिर्याद दाखल केली असून महाड शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात भारवी कलम 454, 457, 380 नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेचा अधिक तपास महाड शहर पोलीस करतायत. रायगड जिल्ह्यातल्या पेण तालुक्यातील गावागावातील गंजलेले विद्युत खांब, जीर्ण झालेल्या वाहिन्या, लोखंडी पट्ट्या त्वरित बदलण्यात याव्यात, नाहीतर जाणता राजा प्रतिष्ठान महाराष्ट्र पेण येथील विद्युत मंडळाच्या कार्यालयासमोर साखळी उपोषण पुकारून आंदोलन करेल असा इशारा कासू येथे राहणारे व जाणता राजा प्रतिष्ठान महाराष्ट्राचे रायगड जिल्हाध्यक्ष सुरेंद्र गावण यांनी विद्युत मंडळ अधीक्षक अभियंता मुलाणी यांना निवेदनाद्वारे दिलेला आहे.
प्रत्येक गावामध्ये ज्या वाहिन्या, विजेच्या ज्या वाहिन्या ज्या जीर्ण झालेल्या आहेत, आज जवळजवळ मला वाटतं आमच्या वाडवडिलांच्या माहितीनुसार 1968 साली या वाहिन्या पडल्या होत्या, जोडण्या झाल्या. त्यावेळेपासून आजपर्यंत ह्या वाहिन्या कुठेही बदलल्या गेलेल्या नाहीत किंवा ह्या वाहिन्यांचं काम केलेलं नाही. तर नवीन वाहिन्या प्रत्येक गावोगावी लागून त्या बदलल्या पाहिजेत. जर ह्या गोष्टी झाल्या नाहीत तर मोठा अपघात होण्याची शक्यता आहे, किंवा नैसर्गिक असू देत किंवा उद्या प्राण्यांचा असू देत किंवा मानसिक असू देत, तरी ह्या गोष्टींसाठी ह्या आपल्या या गोष्टींना कारवाईपूर्वक लक्ष वेधून त्यांनी आपल्या पेण तालुक्यामध्ये काम करावा यासाठी आपण मुलानी साहेबांना आत्ता आपण निवेदन दिलेलं आहे. याच्यावर लवकरात लवकर कारवाई करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. जर याच्यावर कारवाई झाली नाही तर आपण एक 15 दिवसानंतर उपोषणास साखळी उपोषण मी करणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाड तालुक्यातून जाणाऱ्या रस्त्यांचं रुंदीकरण आणि दुरुस्ती अशी कामे सध्या सुरू आहेत. मात्र प्रवाशांच्या सुरक्षेबाबत कोणतीच उपाययोजना केली जात नसल्याने अपघातांची मालिका आज देखील सुरूच आहे. रस्ता सुरक्षेसारखे उपक्रम कागदोपत्री राबवले जात आहेत. प्रत्यक्षात महामार्ग कामामध्ये या सुरक्षेबाबत दुर्लक्ष केले जात असल्याने निष्पाप प्रवाशांचे बळी जात आहेत. राजेवाडी नजदीक असलेल्या सावित्री पुलावरती असलेला जोड उघडा पडला असून त्यातील लोखंडी सळ्या आणि रॉड बाहेर पडलेले आहेत. या धोकादायक स्थितीकडे महामार्गाचे अधिकारी याच मार्गाने ये जा करत असताना कानाडोळा करीत होते. परंतु माझे कोकण न्यूज चॅनलने या पुलाच्या दुर्दशेबाबत बातमी प्रक्षेपित करताच महामार्ग बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना खडबडून जाग आलेली आहे. सावित्री नदीच्या पुलावरील रस्त्यातून सळ्या रॉड बाहेर आले होते. आता हे रॉड व्यवस्थित करून या रस्त्याची दुरुस्ती करण्यात आलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवासी आणि नागरिकांमधून समाधान व्यक्त करत माझे कोकणचे आभार देखील मानण्यात येत आहेत. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी उपपंतप्रधान लालकृष्ण अडवाणी यांना देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार भारतरत्न जाहीर करण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या ट्विटर खात्यावरून ही माहिती दिली. त्यानंतर आता केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आनंद व्यक्त करत लालकृष्ण अडवाणींना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
हमारे प्रेरणा स्रोत लाल कृष्ण आडवाणी जी को भारत रत्न से गौरवान्वित करना ये पूरे देश के लिए और हम सब के लिए बहुत गौरव का क्षण है। आडवाणी जी ने अपना संपूर्ण जीवन देश के लिए और समाज के लिए समर्पित किया। उनके जीवन की शुरुआत से ही संघ के प्रचारक के रूप में उन्होंने अपने जीवन को समाज सेवा के लिए समर्पित किया था। भारतीय जनता पार्टी के विस्तार में अटल जी और आडवाणी जी की भूमिका बहुत महत्वपूर्ण रही। मेरा ये सौभाग्य रहा कि दोनों के साथ काम करने का मुझे मौका मिला। मैं जब पार्टी का अध्यक्ष था तब आडवाणी जी का हर विषय पर मार्गदर्शन मिलना ये हमारे लिए बहुत ही भाग्य का क्षण था। आज उनके जैसे एक प्रखर नेता को, एक विशेष रूप से प्रतिभाशाली व्यक्ति को और देश और समाज के लिए समर्पित भाव से काम करने वाले एक देशभक्त को विशेष रूप से भारत सरकार ने भारत रत्न देकर गौरवान्वित किया, ये हम सब के लिए अभिमान का और आनंद और समाधान का विषय है। भगवान उनको लंबी उम्र दे और उनका मार्गदर्शन हमको सतत मिलता रहे।
भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदेगटातील शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावरती 6 गोळ्या झाडल्या. या प्रकरणी कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून उल्हासनगरमधील या गोळीबाराचा हा प्रकार मुख्यमंत्री यांच्या जिल्ह्यातील आहे. यास मुख्यमंत्री जबाबदार असल्याचा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते sanjay raut यांनी केलाय. पाहूयात नेमकं काय म्हणाले sanjay raut.
आमदारांना गोळीबार करून सुद्धा मुख्यमंत्र्यांचं निवेदन नाही, गृहमंत्र्यांची भूमिका स्पष्ट नाही. अजित पवार म्हणतात मी गृहमंत्र्यांशी चर्चा करीन.
हे काय फक्त गृहमंत्र्यांशी फक्त चर्चा करणं इतपत ते प्रकरण सौम्य आहे का? सामान्य जनतेने अशा प्रकारे कायदा हातात घेतला असता आणि तो जर एखाद्या विरोधी पक्षाचा कार्यकर्ता असता तर एव्हाना त्याला विना चौकशी फासावर लटकवला असता. हा पोलीस आमच्या दारामध्ये येतात, आमच्या कार्यकर्त्यांना तडीपार करतात, खोटे गुन्हे दाखल करतात. तुमच्या जिल्ह्यात काय चाललंय? तुमच्या जिल्ह्यामध्ये माफियांचं राज्य चाललंय. नागपूर असेल, ठाणे जिल्हा असेल, मुंबई असेल, पुणे जिल्हा असेल, राजकीय स्वार्थासाठी, राजकारणासाठी, निवडणुका जिंकण्यासाठी गुन्हेगारांना, माफियांना तुरुंगातून सोडवून त्यांना संरक्षण देऊन आपल्या राजकीय विरोधकांवर त्यांनी सोडलेलं आहे. हे चित्र महाराष्ट्राचं अत्यंत भयावह आहे आणि महाराष्ट्रामध्ये शिंदे यांच्या राजवटीमध्ये गुन्हेगारांची पैदास सुरू झालेली आहे, हे भारतीय जनता पक्षाचे एक आमदार सांगतो आहे. devendra fadnavis आणि त्यांची पिलावळ जी आहे कुईकुई करणारी आमच्या विरोधात, आता त्यांनी याच्यावर बोलावं.
उल्हासनगरमध्ये भाजप आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेना शिंदे गटातील शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावरती गोळीबार केलाय. तर या प्रकरणी गोळीबार करणाऱ्यांना जामीन द्यावा यासाठी गृहमंत्री यांच्या कार्यालयातून फोन जाईल, पण राजन साळवी व कुटुंबियांना जामीन मिळणार नाही असा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते sanjay raut यांनी केलाय.
ज्या आमदाराने गोळीबार केलाय त्याने एकूण अंधाधुंद गोळीबार केला किंवा पुण्यामध्ये 3 भयंकर गुन्हेगारांना जामिनावर सोडण्यासाठी सरकारमधल्या 3 मंत्र्यांनी कसा हस्तक्षेप केलेला आहे हे मी तुम्हाला लवकरच देईन. त्यांना प्रोटेक्शन आहे कायद्याचं. खून, चोर, बलात्कारी, दरोडेखोर, भ्रष्टाचारी, हा पण राजन साळवी जे विद्यमान आमदार आहेत अनेक वर्ष शिवसेनेचे आहेत, त्यांना आणि त्यांच्या पत्नीला, त्यांच्या मुलांना, त्यांना अटकपूर्व जामीन. गणपत गायकवाडसाठी आता फोन जाईल गृहमंत्र्यांच्या कार्यालयातून.
भाजप आमदार गोळीबार प्रकरणात भरत गोगावले यांनी आपली प्रतिक्रिया दिली. eknath shinde गटाचे महेश गायकवाड यांच्यावरील हल्ला भ्याड हल्ला असल्याचं वक्तव्य भरत गोगावले यांनी केलंय. पाहूयात नेमकं काय म्हणालेत आमदार भरत गोगावले.
जो हल्ला झाला हा भ्याड हल्ला आहे आणि पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये जर हा हल्ला होत असेल तर अत्यंत चुकीचा आहे. ही दोन्ही मंडळी सरकारमध्ये असणारी आहेत, त्याच्यामुळे ज्यांनी हा हल्ला केला ह्यांना कळायला पाहिजे होतं की आपण हा हल्ला कुठं करतोय, काय करतोय. एवढा भावना विवश होण्याचं काय कारण नव्हतं असं मला वाटतंय, परंतु जे चुकीचं आहे ते चुकीचं आहे आणि मग त्याचा आता विचार विनिमय आमच्या <clears throat> तिन्ही पक्षाचे नेते करतील असं मला वाटतंय.
मुख्यमंत्री eknath shinde आणि कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी महेश गायकवाड यांच्या प्रकृतीची पाहणी केली. त्यानंतर श्रीकांत शिंदे यांनी पोलिसांकडून कठोर कारवाईची अपेक्षा असल्याचं म्हटलंय. गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणातील घटनेत CCTV footage सध्या समोर आले आहेत. यावर देखील श्रीकांत शिंदे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
मला वाटतं आता CCTV footage पण आपल्या सगळ्यांच्या समोर आहे आणि पोलीस जे आहेत त्याच्यामध्ये पूर्णपणे चौकशी करतायत. सगळ्या गोष्टी ज्या आहेत, कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा त्या CCTV फुटेजमध्ये काय आहे, सत्य काय आहे हे लोकांच्या समोर जे आहे ते आता आलेलं आहे. त्याची अजून चौकशी जी आहे ती पोलिसांकडून चालू आहे आणि लवकरात लवकर जे आहे जे याच्यामध्ये रिस्पॉन्सिबल आहेत त्यांच्यावरती कठोर अशी कारवाई जी आहे ती पोलिसांकडून अपेक्षित आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जनसंवाद यात्रेनिमित्त kokan दौऱ्यावरती असलेल्या शिवसेना पक्षप्रमुख uddhav thackeray यांची गर्जना कट्टर विरोधक असलेल्या नारायण राणेंच्या होम पिचवरती कणकवलीत घुमणार आहे. उद्या रविवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी uddhav thackeray यांची जाहीर सभा खुद्द कणकवली शहरात उपजिल्हा रुग्णालयासमोर सायंकाळी 5 वाजता होणार असल्याची माहिती खासदार विनायक राऊत यांनी विजय भवन येथे आयोजित पत्रकार परिषदेत दिली आहे.
कोकणावर नेहमीच मातोश्री आणि ठाकरे कुटुंबीय यांनी आपलं कुटुंब आहे, kokan म्हणजे आपलं कुटुंब आहे, कोकणातली जनता म्हणजे आपल्या कुटुंबातली आहे, हे पहिल्यापासून माननीय बाळासाहेबांनी मानलं, तेच उद्धव साहेबांनी मानलं आणि म्हणूनच कोकणामध्ये येत असताना उद्धवजी सपत्नीक येत असतात आणि त्यामुळे उद्याच्या दौऱ्यामध्ये सुद्धा रश्मिताई सुद्धा असतील आणि कदाचित तेजस ठाकरे सुद्धा असतील. आदित्यजी ठाकरेंचा दौरा नगर शिर्डी इकडे असल्यामुळे ते येऊ शकणार नाहीत, पण परिवारातल्या मंडळींना भेटायला परिवार मातोश्रीचा परिवार येतो आणि मातोश्रीच्या परिवाराचं स्वागत करायला संपूर्ण सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीकर खूप आनंदाने तयारीला लागलेले आहेत.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांच्यावरती भरत गोगावले यांनी गंभीर आरोप केलेत. भास्कर जाधव यांनी जास्त बोलू नये, येत्या निवडणुकीत जनता त्यांना उत्तर देईल अशा शब्दात आमदार भरतशेठ गोगावले यांनी भास्कर जाधव यांचा समाचार घेतलाय. पाहूयात नेमकं काय म्हणालेत आमदार भरत गोगावले.
भास्कर जाधव जे काल बोलले ते आम्हाला समजलं, कळलं. भास्कर जाधव हा कासावीस झालेला माणूस आहे आता, कारण पूर्वीची जी पकड भास्कर जाधवांच्या मतदारसंघात होती ते हळूहळू कमी व्हायला लागली. त्याचं कारण खेडचा काही मतदारसंघ तिकडं जातो, चिपळूणचा काही त्या भाग गुहागरमध्ये जातो. तर <clears throat> अशा प्रकारे ह्या तिन्ही पक्षाच्या आपल्या लोकांनी युतीच्या त्यांना घेरण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे आणि त्याच्यामुळे हा कासावीस झालेला मनुष्य आहे. पण हरकत नाही आहे, आम्हाला त्यावरही काय बोलायचं नाही आहे, परंतु त्यांनी जे काय सांगितलं, शब्द वापरलेले आहेत ते आम्ही ऐकलेले आहेत.
परंतु आमची जनता, माझे मतदारसंघ, माझे मतदार बांधव हे अत्यंत सुज्ञ आहेत. हे अशा आव आणून बोलणाऱ्याच्या भूलथापांना बळी पडत नाही आहेत. हे गेली 3 टर्म ह्या लोकांनी पाहिलं, अनुभवलं आणि करूनही दाखवलं.
आम्ही एनडीएत सहभागी झालो असलो तरी आम्ही आमच्या पक्षाचा धर्मनिरपेक्ष विचार सोडलेला नाही. उलट या 6 महिन्यात अल्पसंख्याक समाजाचे अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे राज्यभरातील अल्पसंख्याक हा राष्ट्रवादी काँग्रेसकडे आकृष्ट होत असल्याचा विश्वास खासदार सुनील तटकरे यांनी व्यक्त केलाय. ते अलिबाग येथे पत्रकार परिषदेत बोलत होते.
एक असं आहे की अल्पसंख्याक समाज हा आमच्याशी विचाराने जोडला गेलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दादांच्या नेतृत्वाखाली NDAमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतल्यावर मोठ्या प्रमाणावरती गैरसमज जाणीवपूर्वक निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु ज्या पद्धतीने गेले अनेक वर्षे आमच्या सर्वांचे संबंध आहेत आणि विशेष करून धर्मनिरपेक्ष विचारधारा आणि शाहू फुले आंबेडकरांची सामाजिक क्षमता याच्यापासून तसुवरी मागे जाणार नाही, ही आम्ही राजकीयदृष्ट्या भूमिका घेतल्याच्या नंतर गेल्या 6 महिन्यामध्ये अल्पसंख्याक समाजाचे वेगवेगळे अनेक प्रलंबित प्रश्न याला अजितदादांनी राज्य सरकारच्या माध्यमातून न्याय देण्याचा जो प्रयत्न केला, त्या राज्यभरातला अल्पसंख्याक समाज हा मोठ्या प्रमाणावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे आकर्षित होत आहे. मला विश्वास आहे की अल्पसंख्याक समाज जो आमच्या विचाराशी जोडला गेला आहे तो आमच्यासोबत उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये सुद्धा ठाम त्या ठिकाणी राहील.
महायुतीच्या जागा वाटप लवकरच होणार असल्याची माहिती खासदार सुनील तटकरे यांनी दिली आहे. तसेच जर रायगडची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली आणि अजित पवार यांनी मलाही लढवण्यास सांगितलं तर मी नक्कीच तयार आहे, मी मागे हटणार नसल्याचं देखील तटकरे म्हणालेत.
परंतु मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे राज्य पातळीवरचे महायुतीचे नेते एकनाथराव शिंदे, devendra fadnavis, अजितदादा, भाजपचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरे, शिवसेनेचे नेते जे कोण शिंदेसाहेब डेप्यूट करतील ते आणि इतर घटक पक्ष आम्ही बसू, त्यावेळेला 48 जागांचा आम्ही वाटपाच्या बाबतीमध्ये चर्चा करू आणि त्याच्यामध्ये अंतिम चर्चेसाठी अमितभाईंच्याकडे आम्ही सगळेजण जाऊ, निर्णय करू. तोपर्यंत वेगवेगळ्या मतदारसंघात वेगवेगळ्या पक्षांची मागणी राहू शकेल, पण एक निर्णय आमचा सामुदायिक ठरलेला आहे. म्हणूनच राज्यभरामध्ये 14 तारखेला मकर संक्रांती दिवशी एकाच वेळेला 36 जिल्ह्यामध्ये महायुतीचे मेळावे झाले, सगळीकडे ते यशस्वी झाले आणि त्या ताकदीने आम्ही सगळेजण 45+ हे उद्दिष्ट आमच्या सर्वांच्या समोर आहे.
आपण रोज 45 मिनिटं व्यायाम करायचो. त्यावेळी माझ्यासोबत माझा भाऊ उद्योगमंत्री उदय सामंत हे देखील व्यायाम करायचे. त्यांनी व्यायाम सोडला म्हणून मी देखील सोडला, पण आता धावणार असल्याची शपथ उद्योजक किरण सामंत यांनी एका कार्यक्रमात घेतली.
मी 2000 विपिनजी 2018पर्यंत मी आणि उदय म्हणजे उद्योगमंत्री, हे व्यायाम करायचो. ज्या दिवशी उदयने व्यायाम करायचं सोडलं त्या दिवशी मी व्यायाम करायचं पण बंद करून टाकलं. मी रोज 45 मिनटं धावायचो. माझं वजन त्यावेळी 78 किलो होतं, आज 98 किलो झालं आहे. पण आज शपथ घेताना वाटलं पण आणि शपथ घेताना मी पण मनातल्या मनात शपथ घेतली की उद्यापासून धावायला सुरुवात करायची. ज्या दिवशी मी व्यायाम धावण्याचं सोडलं त्याच्यापूर्वी माझ्याकडे असा नियम होता, 1 जूनला आणि 1 जानेवारीला मी माझ्या पूर्ण फील्डवरच्या स्टाफला टिटॅनसचं इंजेक्शन द्यायचो, त्यांचं मेडिकल चेकअप मी करून घ्यायचो. तसंच जे ऑफिसमधला स्टाफ होता त्यांना दर 1 तास जर सकाळी चालले नाहीत तर त्यांना मी पगार द्यायचो नाही, ह्याच्याकरता त्यांच्या बायकाकडून दाखला मी घ्यायचो. मी धावण्याचा बंद आहे, उदयने व्यायाम सोडला म्हणून मी व्यायाम करायचा सोडला, पण आज सांगतो तुम्हाला, मी आज शपथ घेतली की उद्यापासून मी धावायला सुरुवात करणार. तर मगाशी कोणी अपेक्षा व्यक्त केली की महिलांच्या पण स्पर्धा व्हाव्या, महिलांच्या पण स्पर्धा 100% घ्याव्यात, पण महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून मी सांगू इच्छितो की इतर स्पर्धेंना सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट करून घ्यावं. साहेब, हे 3 दिवस बाकीचे 365 दिवसांना ऊर्जा देऊन जातात. हे 3 दिवस सगळे जे एकत्र येतात, एकत्र राहतात, त्याच्यामुळे 362 दिवस लोकांना ऊर्जा मिळते. त्याच्याकरता माझी विनंती आहे, 3 दिवसाची ही स्पर्धा, नंतर सांस्कृतिक कार्यक्रम ठेवावेत, ही माझी विनंती आहे. कृपया आपण याच्याकडे जरूर लक्ष द्याल.
पालघर मनोर मार्गावरती वाघोबा घाटात कंटेनर पलटी झाल्याने अपघात झाल्याची घटना घडली. या अपघातात 14 वर्षीय मुलाचा जागीच मृत्यू झालाय, तर टेम्पो चालक गंभीर जखमी झालाय. जखमी टेम्पो चालकावरती पालघरमधील रुग्णालयात सध्या उपचार सुरू असल्याची माहिती समोर आली असून अपघातानंतर स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. खेडभरणे मुंबई गोवा महामार्गावरील रॉयल हॉस्पिटल खेड येथे गरजू रुग्णांसाठी आठवड्याच्या मंगळवारी सामाजिक बांधिलकीतून चॅरिटी OPD सुरू करण्यात येणार असून या OPDचं शुल्क फक्त 25 रुपये असणार आहे. त्यामुळे गरजू व ग्रामीण भागातील रुग्णांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. रॉयल हॉस्पिटल खेडमध्ये सर्व आजारांवरती व रोगांवरती निदान व उपचार करण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर आता उपलब्ध असणार आहेत. तसेच 24 तास अपघात विभाग व अत्यावश्यक सेवा सुरू आहेत, अशी माहिती माझे कोकणशी बोलताना रॉयल हॉस्पिटलचे डॉक्टर शिवाजी डुबे यांनी दिलेली आहे.
आत्ता 7 जानेवारी 2024ला रॉयल हॉस्पिटल चालू होऊन एक वर्ष पूर्ण झाले आणि गेल्या एक वर्षामधला आमचा अनुभव असा आहे की खेड आणि आसपासच्या परिसरातले बरेच रुग्ण आपल्याकडे सेवा घेऊन गेलेले आहेत, परंतु असेच बरेच रुग्ण असे पण आहेत की ज्यांना सेवा घेता आली नाही आहे आणि त्यांची प्रॉब्लेम त्यांचा एकच असतो की खर्च जास्त येतो. तर तो विषय लक्षात घेऊन आणि सामाजिक बांधिलकी चा विषय लक्षात घेऊन आपण एक चॅरिटी OPD दर आठवड्याला मंगळवारी बाजाराच्या दिवशी चालू करत आहोत. त्यामध्ये आपण पेशंट्सला फक्त 25 रुपये फीज घेऊन फिजिशियन कन्सल्टेशन देणार आहोत. तर ही OPD दर मंगळवारी सकाळी 10 ते 1 आणि संध्याकाळी 5 ते 8 अशा दोन वेळेस चालू आहे. माझी सर्व खेडवासियांना आणि ग्रामस्थांना विनंती आहे की त्यांनी ह्या संधीचा फायदा घ्या. खेडमध्ये बऱ्याच वेळा असं होतं की ज्यावेळेस साधी ट्रीटमेंट हवी असते, बेसिक ट्रीटमेंट हवी असते, त्यावेळेस आपल्याकडे कन्सल्टंट अवेलेबल होतात, ते आहेत ते खेडमध्ये. परंतु असं बऱ्याच वेळा होतं की ज्यावेळेस सुपर स्पेशालिटी किंवा जास्त पुढची ट्रीटमेंटची गरज असते त्यावेळेस सगळं रुग्णांना आपल्याला एकतर मुंबई, पुणे किंवा मिरज, खेड या ठिकाणी जावं लागतं आहे. तर ती रिक्वायरमेंट, ती गरज आपण आता रॉयल हॉस्पिटलमार्फत खेडवासियांसाठी पूर्ण करत आहोत. आणि बहुतेक सुपर स्पेशालिटी जसे कार्डिओलॉजी, नेफ्रोलॉजी म्हणजे मूत्रविकार, किडनीचे विकार, न्यूरो म्हणजे मेंदूचे विकार, गायनेकोलॉजिस्ट असे सगळे सुपर स्पेशालिटी कन्सल्टंट्स आपल्याकडे यायला चालू होत आहेत आणि त्याच्याबद्दलची आणखी माहिती आपण सांगूच तुम्हाला.
भारताचे प्रथम राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेचे विजेते कैलासवासी रामचंद्र सप्रे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ KGN Saraswati foundation मार्फत आयोजित करण्यात आलेल्या 10व्या खुल्या बुद्धिबळ स्पर्धेस आज रत्नागिरीतील राणी लक्ष्मीबाई सभागृहात प्रारंभ झालाय. मूळचे devrukh चे असलेल्या कैलासवासी सप्रे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रत्नागिरीत 2013 सालापासून या स्पर्धा आयोजित करण्यात येत आहेत. चेसमेन रत्नागिरी संघटनेचे अध्यक्ष प्रसन्न आंबुलकर व अभ्यंकर कुलकर्णी कनिष्ठ महाविद्यालयाचे माजी उपप्राचार्य डॉक्टर श्रीकृष्ण जोशी यांनी बुद्धिबळाच्या पटावरती प्रतिकात्मक चाली करून स्पर्धेचा शुभारंभ केला. भारताचे पहिले राष्ट्रीय बुद्धिबळ विजेते कैलासवासी रामचंद्र सप्रे यांच्या नावाने रत्नागिरीत सलग 10 वर्षे खुल्या बुद्धिबळ स्पर्धा घेतल्या जात आहेत. आता वेळ झाले प्राईम टाईममध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.